नमस्कार. आज आपण अशा चार आर्थिक नियमांबद्दल बोलणार आहोत जे आपलं आयुष्य खरंच बदलू शकतात. म्हणजे बघा, आपल्या काही सवयी असतात ज्या नकळत आपली प्रगती रोखत असतात. पण त्यात जर आपण थोडेसे बदल केले ना, तर आयुष्य खूप सोपं आणि सुखी होऊ शकतं. चला तर मग सुरू करूया. एक प्रश्न विचारते. एका दिवसाच्या सोहळ्यासाठी आयुष्यभराची कमाई पणाला लावणं हे खरंच योग्य आहे का? म्हणजे तुम्ही बघत असाल, आजकाल pre wedding shoots, destination weddings यावर लाखो रुपये खर्च केले जातात. पण खरंच याची गरज आहे का? हाच प्रश्न आपल्याला आजच्या मूळ मुद्द्याकडे घेऊन येतो. अनेकदा काय होतं, आपण अशा गोष्टींवर खर्च करतो ज्याचा आनंद क्षणभराचा असतो, पण त्याचं ओझं मात्र आयुष्यभर वाहावं लागतं. आणि हीच हीच तर आपल्या मध्यमवर्गीय माणसांची सगळ्यात मोठी अडचण आहे, नाही का? आपण नकळत एका अशा सापळ्यात अडकतो जिथे आपल्याकडे नसलेल्या पैसातून आपल्याला गरज नसलेल्या वस्तू आपण विकत घेतो. आणि का? तर अशा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी ज्यांना याने खरं तर काहीही फरक पडत नसतो. तर आज आपण बरोबर अशाच चार सापळ्यांबद्दल बोलणार आहोत. पहिला आहे दिखाव्याचा सापळा, दुसरा ग्रँड लग्नाचा घाट, तिसरा मुद्दा आहे मुलांच्या भविष्याची चिंता आणि चौथा चुकीची गुंतवणूक आणि कर्ज. चला तर मग एक एक करून या प्रत्येक सापळ्यातून बाहेर कसं पडायचं ते बघूया. तर पहिला सापळा आहे दिखाव्याचा. म्हणजे आजकाल समाजात स्वतःला भारी दाखवण्यासाठी महागड्या वस्तू वापरण्याचं एक वेगळंच प्रेशर आलंय, नाही का? गरजेपेक्षा ब्रँड जास्त महत्त्वाचा वाटायला लागतो आणि बरोबर इथेच आपली आर्थिक गाडी रुळावरून खाली उतरायला सुरुवात होते. आपण सहसा काय करतो? महागडे ब्रँड्स घेतो, ईएमआयवर लेटेस्ट फोन घेतो, मोठी गाडी घेतो. पण खरं तर आपण काय करायला हवं? अगदी सोप्पं आहे. गरजेनुसार वस्तू घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, परवडत असेल तरच खरेदी करा. आणि ह्यासाठी ना एक खूप सोपा नियम आहे, त्याला म्हणतात दोनदा खरेदीचा नियम. हा नियम एकदम सोपा आहे, पण तितकंच पॉवरफुल. बघा, समजा आपल्याला एखादी वस्तू खरेदी करायची आहे, तर खरेदी करण्यापूर्वी फक्त स्वतःला एक प्रश्न विचारायचा, मी ही वस्तू दोनदा विकत घेऊ शकेन का? जर उत्तर हो असेल तरच ती वस्तू तुमच्या बजेटमध्ये आहे. उदाहरणार्थ, तुम्हाला 8,000 रुपयांचे शूज घ्यायचे आहेत, तर विचार करा की तुम्ही 16,000 रुपये खर्च करून असे दोन शूज घेऊ शकता का? जर उत्तर हो असेल तरच ते 8,000 रुपये खर्च करा. हा नियम तुम्हाला उगाच होणाऱ्या खर्चापासून वाचवतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, खरी श्रीमंती ही वस्तूमध्ये नाही, तर आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या ध्यानात असते. लोकांना इम्प्रेस करायचं असेल ना, तर आपल्या कामाने आणि हुशारीने करा, महागड्या वस्तूंनी नाही. चला, आता वळूया दुसऱ्या आणि कदाचित सगळ्यात मोठ्या सापळ्याकडे. तो म्हणजे ग्रँड लग्न सोहळा.
आपल्याकडे, विशेषतः महाराष्ट्रामध्ये, लग्न म्हणजे काय तर प्रतिष्ठेचा प्रश्न. आणि ह्याच प्रतिष्ठेपायी एका दिवसाच्या सोहळ्यासाठी अक्षरशः आयुष्यभराची कमाई पणाला लावली जाते. ही खूप खूपच गंभीर गोष्ट आहे. तुम्हाला कल्पना आहे, एका सामान्य महाराष्ट्रीयन मध्यमवर्गीय लग्नाचा सरासरी खर्च किती येतो? तब्बल 25 लाख रुपये. हो, मी मस्करी नाही करत, 25 लाख. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे अनेक लोक यासाठी 50,000पासून ते 40 लाखांपर्यंतचं कर्ज घेतात. जरा विचार करा, फक्त एका दिवसाच्या कार्यक्रमासाठी आयुष्यभराचं कर्ज. पण यावर एक खूप चांगला आणि प्रॅक्टिकल उपाय आहे. काय करायचं? लग्नाचा खर्च 5 ते 7 लाखांपर्यंतच ठेवा. फक्त जवळच्या लोकांना, मोजक्या मित्रमैत्रिणींना बोलवा आणि लग्नाच्या बजेटमधून जी रक्कम उरेल ना, ती त्या नवीन जोडप्याला कपल बोनस म्हणून द्या. विचार करा, त्यांना त्यांचं नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी किती मोठा आर्थिक आधार मिळेल. शेवटी काय, लग्नाचा इव्हेंट मोठा करण्यापेक्षा ते लग्न, ते नातं कसं टिकेल, कसं मजबूत होईल यावर लक्ष द्यायला हवं. कारण आयुष्यभर तो एक दिवसाचा सोहळा नाही, तर ते नातं तुमच्यासोबत राहणार आहे. आता येऊया तिसऱ्या मुद्द्याकडे. आपल्या समाजात एक मोठा गैरसमज आहे की मुलांना महागड्या मोठ्या कॉलेजमध्ये घातलं म्हणजे त्यांचं भविष्य एकदम सेट, त्यांचं करिअर उज्ज्वलच होणार. पण खरंच तसं आहे का? महागडी फी म्हणजे चांगल्या नोकरीची गॅरंटी? चला, जरा खोलात जाऊन बघूया. खरं सांगायचं तर वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. प्रचंड फी घेऊनही अनेक कॉलेजेस चांगल्या नोकरीची हमी देत नाहीत. आजकाल नुसत्या पदवीला किंवा डिग्रीला महत्त्व नाहीये, महत्त्व आहे स्किल्सला, कौशल्याला. तुम्ही बघा, पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये मोठमोठ्या कॉलेजांमधून शिकून बाहेर पडलेली मुलं मुली बेरोजगार आहेत. का? कारण त्यांच्याकडे पुस्तकी ज्ञानापलीकडे प्रॅक्टिकल स्किल्स नसतात. म्हणूनच प्रत्येक पालकाने मुलांच्या शिक्षणावर लाखो रुपये खर्च करण्याआधी स्वतःला हा प्रश्न विचारायलाच हवा की आपण जे शिक्षण देतोय ते त्यांना खऱ्या आयुष्यासाठी, नोकरीसाठी तयार करतंय का? महागड्या डिग्रीवर पैसे लावण्यापेक्षा मुलांमध्ये नवीन कौशल्य कशी येतील यावर गुंतवणूक करणं हे जास्त महत्त्वाचं आणि फायद्याचं आहे. बरं, आता येतोय आपला शेवटचा पण खूप महत्त्वाचा मुद्दा. तो म्हणजे चुकीची गुंतवणूक आणि कर्ज. आपण अनेकदा, विशेषतः घर खरेदी करताना, अशा काही चुका करून बसतो ज्याचा त्रास आपल्याला पुढची अनेक वर्ष भोगावा लागतो. एक साधं गणित बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. समजा तुम्ही 20 वर्षांसाठी 50 लाखांचं होम लोन घेतलं. आपल्याला काय वाटतं की आपण बँकेला 50 लाख परत करणार. पण तसं नसतं. व्याजासकट हीच रक्कम जवळपास 85 लाखांपर्यंत पोहोचते. म्हणजे मूळ रकमेपेक्षा तब्बल 35 लाख रुपये जास्त. विचार करा, हा व्याजाचा छुपा खर्च आपल्या खिशाला किती मोठा फटका देतो.
पण यावर एक स्मार्ट उपाय आहे. एक मोठं प्रशस्त घर घेण्याऐवजी दोन छोटी सुटसुटीत घरं घ्या. एका घरात तुम्ही स्वतः राहा आणि दुसरं घर भाड्याने द्या. म्हणजे काय होईल? उत्पन्नाचा एक दुसरा सोर्स सुरू होईल. शिवाय मुलांच्या भविष्यासाठी पण एक वेगळी प्रॉपर्टी तयार होते. हा निर्णय जास्त प्रॅक्टिकल आहे आणि फायनान्शियली सेफ आहे. तर या सगळ्या बोलण्याचा सार काय? तर पैशाने फक्त वस्तू खरेदी करू नका. त्याऐवजी अनुभव आणि आर्थिक स्वातंत्र्य खरेदी करा. कारण खरी श्रीमंती ही भौतिक वस्तूंमध्ये नाही, तर मनशांती आणि तुम्हाला मिळणाऱ्या स्वातंत्र्यात आहे. चला तर मग आजचे चार महत्त्वाचे मुद्दे पटकन परत एकदा आठवूया. नंबर 1, दिखाव्यासाठी नाही, गरजेनुसार खर्च करा. नंबर 2, लग्न साधेपणानं करा आणि उरलेले पैसे नवीन जोडप्याला द्या. नंबर 3, मुलांच्या डिग्रीवर नाही तर त्यांच्या स्किल्सवर इन्व्हेस्ट करा. आणि नंबर 4, कर्ज आणि गुंतवणूक दोन्ही निर्णय खूप विचार करून घ्या. आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न स्वतःसाठी. या चार सवयींपैकी अशी कोणती एक सवय आहे जी तुम्ही आजपासून बदलणार आहात? लक्षात ठेवा, एक छोटासा बदलसुद्धा तुमच्या आयुष्यात खूप मोठं परिवर्तन घडवू शकतो. जर तुम्हाला हे मुद्दे पटले असतील, महत्त्वाचे वाटले असतील, तर हे विश्लेषण तुमच्या फॅमिली ग्रुपवर नक्की शेअर करा. यावर चर्चा होऊ द्या. आणि हो, हे विश्लेषण आवडलं असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.